राज्यातल्या लॉकडाऊनचा ग्राउंड रिपोर्ट आपण नेमका काय त्याचा आढावा या वृत्तमालिकेच्या अनुषंगानं घेत आहोत. आणि आपण जर बघितलं तर गेल्या आठवड्याभरापासून नागपूरमधला कोरोनाचा जो प्रादुर्भाव आहे, जो आलेख आहे तो काहीसा खाली येताना दिसतोय. नागपूरमध्ये कालची जी कोरोना रुग्णांची संख्या होती ती दोन हजार पाचशे तीस पर्यंत खाली आली, तर मृत्यू पडलेल्या मृत्युमुखी पडलेल्यांचा आकडा जो आहे तो एक्कावन्नच्या घरात होता. पहिल्या दोन आठवड्यातील ब्रेक the चेनचे हे सकारात्मक फायदे दिसत असल्याचं जाणकारांचं म्हणणं आहे. मात्र यात आणखी काही दिवस जर सातत्य राहिलं आणि नागरिकांनी जर कठोर निर्बंधांचं पालन केलं तर आपण कोरोना नियंत्रणात आणू शकतो. मात्र नागपूर शहरातली रस्त्यावर फिरणाऱ्यांची संख्या जर पाहिली तर प्रशासन आणि नागरिक हे दोन्ही यामध्ये काहीसे गाफील झाल्याचं बघायला मिळत आहे. याच अनुषंगानं जाणकारांनी चिंता व्यक्त केलेली आहे. हाच तिसऱ्या लाटेआधीचा चिंतेचा विषय देखील ठरू शकतो. या संदर्भातली अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. तुषार कोहळे आपले नागपूरचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. तुषार, कोरोनाचा आलेख काहीसा खाली येताना जरी दिसत असला तरी नियंत्रित पूर्ण ही परिस्थिती अजूनही नाहीये आणि तिसऱ्या लाटेला जर सामोरं जायचं असेल, तिसरी लाट जर अतिशय सक्षमपणे थोपवून धरायची असेल आणि परतवून लावायची असेल तर नागरिकांनी आणखी स्वयंशिस्त पाळणं गरजेचं आहे. प्रशासनानं देखील गाफील राहून चालणार नाहीये. तुषार, काय सांगता येईल त्याबद्दल?
अजिंक्य, जर का तुम्ही नागपूरच्या रस्त्यावरचं जर का दृश्य बघितलं तर अत्यंत बोलकं आहे. म्हणजे साधारण अकरा वाजताची वेळ झालेली आहे आणि तुम्ही जर का रस्त्यावरचं हे दृश्य बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की लॉकडाऊन जरी असला तरी मोठ्या प्रमाणे वाहनांची वाहतूक रस्त्यावर पाहायला मिळत आहे. अनेक ठिकाणी नागरिक देखील बाहेर आल्याचं पाहायला मिळत आहे. जरी त्यांना महत्त्वाचं काम जरी असलं तरीही ज्या प्रकारे आता दो दोन आठवडे झाले आणि तिसऱ्या आठवड्यामध्ये कडक निर्बंध लॉकडाऊन जात आहे नागपूरचा. याआधी आपण बघितलं होतं की पहिला जो कडक निर्बंध घोषणा केली आली करण्यात आली होती ती पंधरा मार्चला करण्यात आली होती. तेव्हा देखील असं चित्र पाहायला मिळालं होतं आणि तेव्हा कडक निर्बंधाची नीट अंमलबजावणी झाली नसल्यामुळे कुठेतरी नागपूरमध्ये मागच्या एक महिन्यामध्ये कोरोनाचा जो प्रकोप पाहायला मिळाला, एक प्रकारे सुनामी आल्यासारखं चित्र नागपूरमध्ये होतं. रुग्णांना बेड मिळत नव्हते. आता जरी परिस्थिती नियंत्रणामध्ये आली, रुग्णांचा आकडा हा साधारण तीन हजारच्या खाली जरी आला असला तरी मात्र अजूनही परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणामध्ये नाही.
हम्म
आपल्यासोबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल सबनीस सर आहे, त्यांच्याकडनं जाणून घेऊया की लोकांचा रिस्पॉन्स कसा राहतो या सर्व लॉकडाऊनच्या काळामध्ये आणि महत्त्वाची गोष्ट की प्रशासन म्हणून त्यांना देखील काय अडचणीचा सामना करावा लागतो.
हम्म
सर, काय सांगाल, एकंदरीत आता तिसरा आठवडा सुरू आहे, लोकांचा रिस्पॉन्स कशा प्रकारे आहे?
ॲक्च्युली लॉकडाऊनचे जे निर्बंध आहेत हे कडक आहेत, कडकपणे राबवण्यात पण येत आहेत. इथं संपूर्ण बाजारपेठ आहे, बाजारपेठ पूर्णपणे बंद आहे. परंतु या साईडला आता लोकांचे जे कामं आहेत, या साईडला हॉस्पिटल्स भरपूर आहेत, मेडिकल लॅब भरपूर आहेत, पॅथॉलॉजी लॅब भरपूर आहेत, तर त्यामुळे ब- थोडीशी गर्दी आत्ता दिसते इथे.
परंतु त्याच्यावरती आळा येतो. दुपारच्या नंतर बाराच्या नंतर बरीचशी गर्दी कमी होते, रोड रिकामे होत आहेत आणि लोकही तसे सहकार्य करत आहेत. त्याचप्रमाणे जसं काही लोक विनाकारण फिरत आहेत तर अशांना पण आम्ही नाकाबंदीच्या ठिकाणी अडवून त्यांना जर इथं बघितलं तर या ठिकाणी आम्ही आर टी पी त्यांची अँटीजन टेस्टही कंपल्सरी करून घेत आहोत. आणि जर समजा कोणी पॉझिटिव्ह सापडला तर त्याला कंपल्सरी आम्ही क्वारंटाईन सेंटरला पाठवित आहोत. त्यामुळे त्याचाही इम्पॅक्ट फार मोठ्या प्रमाणात झालेला आहे आणि लोकही तसे सहकार्य करीत आहेत.
एक महत्त्वाची अडचण की आता ईदचा सण देखील पुढील काळामध्ये येत आहे, एक म्हणजे त्या संदर्भात देखील काही विशेष खबरदारी घेतली जात आहे का?
आता ईदचं आलेलं आहे, लोकांना बऱ्याचशा अवेअर करीत आहोत आम्ही की यावर्षी घरी राहूनच ईद साजरी करावी किंवा नमाज पठण वगैरे जे आहे ते आपापल्या घरीच करावं. त्याचप्रमाणे बाजारपेठ बंद आहे, त्यामुळे खरेदीसाठीही गर्दी करू नये असंही आव्हान आम्ही केलेलं आहे आणि बऱ्यापैकी त्याला रिस्पॉन्स मिळालेला आहे. तरी त्यातून आधी बंदोबस्त आम्ही अजून वाढवलेला आहे, त्यातून काही असेल तर योग्य ती कारवाई आम्ही करीत आहोत.
सर, एक महत्त्वाचा प्रश्न की लोकांना ना दंडात्मक कारवाईची भीती पाहायला मिळत नाही, म्हणजे अनेक लोक विनाकारण फिरतात. म्हणजे आपण हे जर दृश्य बघितलं इथे देखील अनेक लोक विनाकारण फिरणार आहे. काय वाटतं थोडं म्हणजे दंडात्मक कारवाईचा जर का पोलिसांनी सुरुवात केली तर कुठेतरी आणखी परिस्थिती नियंत्रणात, आणखी जी गर्दी आहे ती कमी होईल?
दंडात्मक कारवाई आम्ही करतच आहोत. विदाऊट मास्क, त्यानंतर सोशल डिस्टन्सिंगचं पालन जे करत नाही तर त्यांनाही आम्ही दंडात्मक कारवाई करीत आहोत. परंतु आता जर बघितलं तर मास्कचं पालन बरेचसे लोक करतायत, परंतु रस्त्यावर विनाकारण फिरतायत, तर त्यासाठी आम्ही आता योग्य ती कायदेशीर कारवाई आम्ही त्यांच्यावरती करीत आहोत.
विशाल, जर का तुम्ही दृश्यांमध्ये बघितलं ना, हे बघा, जर का तुम्ही बघत असाल तर लोक फिरत आहे, म्हणजे जरी त्यांचं कोणतं तरी काम असलं तरी रस्त्यावर लोक फिरत आहे. आणि महत्त्वाची गोष्ट की यांची टेस्ट देखील केली जाते.
हम्म.
आपण जर का इथे ही लांब लाईन जर का बघितली ना तर विनाकारण फिरणाऱ्यांना पोलीस कारवाई करत आहे, त्यांची अँटीजन इथे टेस्ट केली जात आहे आणि जर का कोणी पॉझिटिव्ह आढळलं तर त्यांना क्वारंटाईन सेंटरला पाठवलं जात आहे.
हां हां.
महत्त्वाची गोष्ट, जर का तुम्ही या इथले आकडे जर बघितले ना तर साधारण दोन टक्के लोक तरी या टेस्टमध्ये पॉझिटिव्ह सापडतात, जे सुपर स्प्रेडर म्हणता येईल की हे पॉझिटिव्ह असताना देखील शहराच्या वेगवेगळ्या भागामध्ये फिरत राहतात आणि लोकांचा लोकांना प्रभावित करत असतात, संक्रमणासाठी ते एक मोठं कारण ठरत आहे.
हम्म. हम्म.
असं असलं तरी नागपूर शहराचा संपूर्ण विचार करायचा झाला तर आता सध्या तरी कोरोनाचा आकडा हा नियंत्रणामध्ये आलेला आहे. मात्र महत्त्वाचा विषय आहे अजिंक्य, जर का आपण बघितलं तर मागच्या दोन हजार वीस मध्ये जर सप्टेंबर आणि ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये कोरोनाचा पीक पाहायला मिळाला होता.
हम्म. बरोबर.
परत सहा महिन्यामध्ये आज मागच्या एप्रिल आणि मे महिन्यामध्ये हा पीक पाहायला मिळत आहे.
हां हां.
मध्ये पहिल्या लाटेमध्ये.
नाही पण तुषार, हीच स्थिती हीच स्थिती खरं बदलण्याची गरज आहे. जी दृश्य आपण दाखवलीत ती दृश्य दिसायला नकोय त्या काळात. नागरिकांनी हीच स्वयंशिस्त पाळणं गरजेचं आहे आणि तरच नागपूरमधली ही स्थिती, नागपूरमधलीच नाही राज्यातल्या सर्वच भागांमधली ही स्थिती नियंत्रणात येऊ शकेल आणि तिसऱ्या लाटेला जर सामोरं जायचं असेल तर जास्त सक्षमपणे त्याला सामोरं जाता येऊ शकेल. तुषार, धन्यवाद. नागपूरमधली स्थिती नेमकी काय हे आपण दाखवली त्याबद्दल.
नागपूरमध्ये लॉकडाऊनची काय स्थिती आहे याचा आढावा आपण घेतला. राज्यातल्या इतर भागांचा आढावाही आपल्याला घ्यायचा आहे. एक ब्रेक आपण घेऊया. ब्रेक नंतर इतरही महत्त्वाच्या बातम्या आपण बघूया. बघत रहा News eighteen Lokmat.